Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज 14 नोव्हेंबर पंडित नेहरू यांची जयंती, त्याचप्रमाणे लहुजी वस्ताद यांची देखील आज जयंती. या दोन्ही जयंतीच्या निमित्ताने मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि आज बालदिन, संपूर्ण लहान मुलांना त्यांचं दीर्घायुष्य चांगलं लाभो आणि ज्या पद्धतीने पंडित नेहरूंचं नाव देशात झालं अशा या लहान मुलांकडून त्यांची प्रगती हो, त्यांनी आपलं नाव उज्ज्वल करो, ही आजच्या दिवशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
मी अश्विनी राजू राऊत, माजी स्वीकृत सदस्या. आज आमच्या प्रभागातील आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ असे माननीय बाळासाहेबजी अटल यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील कार्यास वाटचालीस पण शुभेच्छा देते.
आज बाळासाहेब अटलांचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आले.
धन्यवाद.
नवनाथ मोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा पर्वती उपाध्यक्ष, माझे नेते आदरणीय बाळासाहेबजी अटल यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पक्षाच्या वतीने, आमच्या समाजाच्या वतीने, मातंग समाजाच्या वतीने त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना निवडून आणण्याचं आश्वासनही देतो. जय हिंद.
संकल्प म्हणजे एक केलेला आहे, की 2017 साली ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे पुणे महापालिकेमध्ये 100 नगरसेवक निवडून आले आणि हे 100 नगरसेवक निवडून आल्यानंतर पुणे शहराला 8 आमदार भारतीय जनता पार्टीचे, खासदार भारतीय जनता पार्टीचे, मंत्री भारतीय जनता पार्टीचे, संपूर्ण महापालिका, संपूर्ण राज्य यांच्या ताब्यात असताना देखील ज्या पद्धतीने यांनी पुण्याची विल्हेवाट लावून टाकली त्याच्यात कुठेतरी बदल घडणे हा पहिल्या अर्थाने आमचा संकल्प राहील. त्याचप्रमाणे मी ज्या परिसरामध्ये काम करतोय तो महर्षीनगर, मुकुंदनगर, गुलटेकडी, सॅलिसबरी पार्क एरिया या संपूर्ण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार हे नगरसेवक असताना संपूर्ण प्रभागामध्ये आज कुठल्याही नागरिकांना विचारलं तरी एकही नागरिक तिथं समाधानी नाहीये, ह्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाहीये. खोटे टेंडर काढायचे, खोटी बिलं काढायची, त्यातनं पैसे गोळा करायचे आणि निवडणुका आल्यानंतर आत्ताच महापालिकेची निवडणूक जाहीर झाली, आरक्षण झालं आणि आरक्षण जाहीर झाल्यानंतर संपूर्ण गोरगरीब लोकांना यांना आत्ता आठवण झाली की आज ह्यांना आपण अन्नधान्य पुरवलं पाहिजे. कोरोनाचा काळ होता तेव्हा ह्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि निवडणूक आल्यानंतर मात्र ह्यांना आज गोरगरीब लोकांना धान्य आणि साड्या द्यायची आठवण झाली. आणि परवाच मी किट बघितलं, त्या किटमध्ये 1 किलो पोहे, 1 किलो तांदूळ, 1 किलो गहू, 1 किलो रवा आणि 1 किलो तूप आणि 50 रुपयाची साडी आणि साडीवरती लिहिलं होतं लाडक्या भावाची भेट. जर का बहिणीकरता भाऊ 50 रुपयाची साडी देत असेल तर त्याची खरंच ती लाडकी बहीण आहे का, हे देखील त्या निमित्ताने आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कळालं.